आज आपण विक्रमगड तालुक्यातील कुर्झे या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी पंधरा सप्टेंबरला एक धक्कादायक प्रकार घडला होता. त्या संदर्भामध्येच आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. नक्की काय घटना घडली होती ही आपण येथील ग्रामस्थांनाच विचारूया ह्या घटनेबद्दल सविस्तर. काय बोलणार? प्रथम तुमचं नाव?
अ, माझं नाव कृष्णा दामू काटकरी. अ, मी कायमचा रहिवासी अ, कुरुंजे कारेलपाडा अ, या ठिकाणचा आहे. अ, मॅडम, आपण बरेच मीडियामध्ये बघितलं असेल की एक न्यूज प्रसारित होते की अ, येथील गावकऱ्यांनी पोलिसांवरती हल्ला केलेला आहे. तर ही एक अतिशय चुकीची बातमी अ, मीडियाच्या अ, माध्यमातून प्रसारित होत आहे. कारण की ज्या मीडियानी मॅ ही न्यूज लावलेली आहे त्याच्यापैकी कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी उपलब्ध नव्हता आणि असंच थर्ड पार्टी व्हिडिओ घेऊन आणि ती स्क्रिप्ट कट करून अ, मीडियावरती त्यांनी अ, पाठवलेले आहे. त्याच्यामुळे हा जो प्रकार लोकांमध्ये फार लवकर गेला, अ, मीडियाने पाठवला, तो एक चुकीचा अ, प्रकार सांगता येईल. जर वस्तुस्थिती जर पाहायची झाली तर या गोष्टी अ, हे जे प्रकरण घडलं याचं मी तुम्हाला एक अ, थोडक्यात माहिती सांगतो.
पण तुम्ही ज्या दिवशी प्रकरण घडलं त्या दिवशी तुम्ही घटनास्थळावर होते का?
अ, पोलिसांनी जेव्हा आमच्या समूहातील अ, अ, मुलांना अ, ज्या दिवशी पकडून नेलं त्या दिवशी मी नव्हतो, अ, परंतु त्याच्या अगोदरच्या दिवशी एक वीस टनाची गाडी या ठिकाणी या रोडला गेली आणि इथून थोडं पुढे गेल्यावर एक मोठं चढाव आहे, त्या चढावावरती ती गाडी फसली, ती गाडी चढत नव्हती, म्हणून त्या ड्रायव्हरने ती गाडी थोडीशी बाजूला लावली आणि तेवढ्यातच मी माझी कार घेऊन त्या रोडला गेलो होतो मी आणि बघितलं माझी पण गाडी निघत नव्हती.
हां
मग तिथे काही एक दोन पोरं आली गावातली, त्यांनी सांगितलं की ड्रायव्हरला विचारले की काय झालं, त्यांनी सांगितलं की ये गाडी फसा हुआ आहे. ते हिंदी बोलत होते, ये गाडी सं फसा हुआ आहे असं ते सांगत होते.
हां हां
त्यानंतर त्यांनी ती गाडी थोडीशी मागे घेतली आणि नंतर लोकांनी सांगितलं की या ठिकाणी आठ टनापेक्षा जास्त जी मोठी जास्त क्वांटिटीची गाडी आहे, ज्याच्यामध्ये वजन जास्त असेल, अवजड वाहन असेल, तर ते या ठिकाणी जायला नाही पाहिजे असं लोकांनी सांगितलं. आणि हे कशाच्या आधारे सांगितलं तर पुढे एक बोर्ड लावलेला आहे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत इथे लिहिलेलं आहे की आठ टनापेक्षा जास्त गाडी इथे वजन जायला नाही पाहिजे आणि सदर रस्ता ही गावकऱ्यांची संपत्ती आहे, हा त्याचे रक्षण करणे त्यांची जबाबदारी असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे.
संपत्ती आहे.
ते या अनुषंगाने गावकऱ्यांनी त्यांना तसं ड्रायव्हरला सांगितलं.
पण मीडियावर असं पण प्रसारित झालेलं आहे का गावकऱ्यांनी ती गाडी अडवलेली होती?
नाही नाही, गावकऱ्यांनी जर ती गाडी अडवली होती तर मग जेसीबीने काढण्याची गरज का आली?
बरोबर आहे.
ड्रायव्हर स्वतः त्या बाईटमध्ये ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगतात ना, व्हिडिओ आता प्रसारित झाले त्याच्यामध्ये ड्रायव्हर स्वतः सांगतो की ये गाडी यहाँ फसा हुआ था, वो चढाव की वो चढ नहीं रहा था, यांनी त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, मीडियामध्ये एक अशी चुकीचे प्रसार पण होतो का ड्रायव्हरला त्रास वगैरे दिला असेल, पण असं काही गोष्ट झालेली नाही.
हां,
ड्रायव्हरला आमच्या लोकांनी, आमची लोकं एवढी संवेदनशील आहेत की त्यांनी त्यांना पाणी पण दिलं आणि स्वयंपाकासाठी त्याला तांदूळसुद्धा नेऊन दिले. त्यांना विचारलं का तुम्ही जेवायला येत असाल तरी आपण, ते तयार नाही झाले.
बरोबर. म्हणजे हे पंधरा तारखेची गोष्ट आहे. मग सोळा तारखेला दुपारी नक्की काय घडलं?
पंधरा तारखेच्या आता सोळा तारखेला काय झालं की त्या दिवशी मी नव्हतो, परंतु मी इथे येऊन मला हा प्रकार जेव्हा समजला तेव्हा मी दुसऱ्या दिवशी येऊन मी हा पूर्ण प्रकार बघितला, व्हिडिओ वगैरे सगळं बघितलं, या ठिकाणी येऊन पण बघितलं.
हां
त्याच्यात मला एक असा दिसायला आलं की घटना घडली होती पंधरा तारखेला, ती गाडी अडली होती.
हां
ती तिथं ड्रायव्हरला जेव्हा लोकांनी सांगितलं होती की ते इथे रस्ता अडून राहतो म्हणून तुम्ही कंपनीचे प्रतिनिधी किंवा कोणाला सांगा आणि तुम्ही गाडी रस्ता मोकळा करा ना.
बरोबर आहे. हां
मग त्या दिवशी पोलीस नाही आले, त्या दिवशी कंपनीचे प्रतिनिधी आले, कोणीच नाही आले. आणि तो पूर्ण दिवस रात्र आणि दुसऱ्या दिवशी दुपारी आले ते.
हां
आणि तिथे पोलीस वगैरे आल्यावर त्यांचं बोलणं झालं की साहेबांना सांगितलं आहे, झालं आहे क्लिअर, गाडी काढायला सांगितलेली आहे असं सांगून ती गाडी त्यांनी आणली आणि टर्न घ्यायला इथे ते त्यांनी वाढली गाडी या ठिकाणी थोडासा स्पेस आहे म्हणून.
हां इथे हां हां हां
हां, आणि नंतर सगळं क्लिअर झाल्यावर लोकं निघून जात होती.
हां
मग त्यानंतर एक हे अमोल काटकर यांनी बारखू रिंजड या ठिकाणी इथे रस्त्यावरती उभे होते.
हां
पोलीस तिकडनं आले, त्यांच्याशी थोडंसं चर्चा केली आणि मग त्यानंतर पोलिसांनी त्यांना थोडंसं जरा जास्त बोलून पोलिसांनी त्यांना डायरेक्ट गाडीतच भरलं. ती गोष्ट बघितल्यावर थोडीशी लोकं इथे जमा झाली आणि व्हिडिओ वगैरे काढत होते.
बरोबर.
मग व्हिडिओ काढताना दिनेश रिंजड म्हणून आहे, त्या पोराचा मोबाईल त्या पोलिसांनी हिसकून घेतला आणि त्यालासुद्धा गाडीत भरलं.
ओके, मग तो व्हिडिओ प्रसारित झालेला आहे का?
तो तो व्हिडिओ त्यांनी दाखवला नाही, फक्त थोडीशी स्क्रिप्ट दाखवली.
असं. आणि एकंदरीत बघायला गेलं तर तिथे महिला महिला होत्या, महिलांच्या हातामध्ये काठी होती, ते पण एक सोशल मीडियावर झालेलं, ते नक्की काय होतं?
ते आता इथल्या महिलाच सांगतील प्र प्रकार काय झाला आता तो.
काय बोलणार तुम्ही, ज्या तिथे महिला होत्या आणि ज्या लेडीज पोलीस होत्या, तर बोलतात का लेडीज पोलिसांना मारायला गेलेलं हे?
नाही नाही, आम्ही तिथे आमची गाई गुरं आहेत ना, मग ते आम्ही आमच्या इथे जवळच शेत आहे, मग आम्ही शेतावर ते दोघी जणी आहेत ना, ये येशी आम्ही हारीत ते ढोरं चारत होतो दोघी जणी.
हां हां
मग आम्हाला तिकडे आवाज आला ना का पोरं नेली पोरं नेली, मग आमचे काठे होते ते मी धावतच भेवसंदात आला, म्हणजे कोणाला तरी भीती आहेच ना ते आमच्या पण अंगामध्ये.
बरोबर आहे. हां हां
मग आम्ही तसेच धावत आलो, मग त्यांना कोणाला मारलं पण नाही ना, त्यांच्या गाडीला पण काय केलं नाही, पण ते खोटे आरोप लावतात आता आमच्यावर. असं का तर नेली पोरं आमची, तर आम्हाला तर बघाय पण भेटली नाही ती पोरा.
ओके. प्रश्न हा उपस्थित ह्या ठिकाणी होतो. पंधरा तारखेला गाडी तिथे बंद झालेली, लोड होती म्हणून हा सोळा तारखेला दुपारी प्रकार घडला. मग पोलीस या ठिकाणी का आले हस्तक्षेप करण्यासाठी? कारण जर गावकऱ्यांनी जर मारलं असतं किंवा गाडीचं नुकसान केलं असतं तर पोलीस येऊ शकतात ना, पोलीस कशासाठी आले हा सुद्धा प्रश्न पडलेला आहे.
मॅडम, ज्यावेळी ड्रायव्हरने पोलिसांना कंपनीवाल्यांना फोन केले तेव्हा जे अडचणी होते तेव्हा या लोकांनी त्यांना पाणीसुद्धा पाजलं नाही. जे पूर्ण दिवस तिथे गाडीत बसून होते, रात्र एवढी होती, त्यावेळी आमच्या लोकांनी त्यांना मदत केली, पाणी दिलं आणि तांदूळ दिलं, त्यांना जेवणाची सुविधा करून दिली. त्यांना गरज होती त्या म्हणजे त्यांना जर एवढी सुव्यवस्था ते बघत होते ना, त्या दिवशी येऊन त्यांनी ते क्लिअर करायला पाहिजे होते. पूर्ण दिवस घालवला, रात्र घालवली, दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी का हे करायला पाहिजे. आणि आले ते आले ते एक दोन पोलीस नाही, खूप मोठा बंदोबस्त घेऊन आले.
बंदोबस्त आहे.
त्याच्यामुळे आमचा एक संशय आहे की त्यांनी काहीतरी कट कारस्थान करून आमच्या लोकांना फसवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. हा आमचा आरोप आहे पोलिसांवरती. एरवी असं होत नाही, गरज असताना ते येत नाही आणि एरवी कसं येणार ते, कधी पण येऊन आणि कुठलेही इंटिमेशन न देता पकडून देणार.
बरोबर.
तर ही गोष्ट एक चुकीची आहे. पोलिसांनी ह्या आमच्या आदिवासी बांधवावरती हा खूप मोठा अन्याय केलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो.
तुमचं तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? तुम्ही बोलतात ना निष्पाप त्यांना तिघांना अटक केलेलं आहे, तर मग पुढचं काय असणार आहे तुमचं?
आता त्यांना तर अटक केलेले आहे, विक्रमगड पोलीस स्टेशनमध्ये ते अटक आहेत. आता आम्ही बघतो, आता त्यांनी तीन दिवसाची काहीतरी पी सी दिलेलं आहे असं ऐकलं आहे, कानावर आलं आहे. तर आता बघू त्यांना सोडलं जातं आहे की काय करतं आहे. नाहीतर आम्ही जो आमचा संपूर्ण आदिवासी समाज आहे, हा आम्ही पूर्ण महाराष्ट्रातला आदिवासी समाज आहे, हा आम्ही रस्त्यावर येऊ आणि पोलिसांकडून चुकीच्या पद्धतीने जो लोकांवरती अन्याय होत आहे, ह्या धनबलाढ्य जे लोक आहेत त्यांच्या चाकरीसाठी हे जे पोलीस चुकीचं पावलं उतरत आहेत यांच्या विरोधी आम्ही खूप मोठं आंदोलन करू आणि संपूर्ण आदिवासी समाज आम्ही याचा निषेध करून आम्ही रस्त्यावर उत उतरू.
मग नक्की काय बोलणार आहेत का? का कंपनीचा मुद्दा एक इथे उपस्थित होतो, नक्की कंपनीचं काय प्रकरण आहे का ह्या ठिकाणी?
या ठिकाणी काही कंपनीचं प्रकरण वगैरे आहे. कंपनी गाडी कं कंपनीची गाडी जी ट्रान्सपोर्टची एखादी गाडी असेल ती कंपनीकडे जाण्याच्या कंपनीकडे जात होती ती, पण ती मधी चढाव चढत नव्हती, ती तिथे फसली होती. हाच मुद्दा आहे. बाकी कोणाला काही डिस्टर्ब वगैरे केलं नव्हतं. आणि जर डिस्टर्ब केलं असतं तर मग ते गाडी आहे ती जी सी पीनी का काढली असती, हा खूप मोठा मुद्दा येतो. कारण की ती गाडी अडवलेली वगैरे नाही, ती गाडी फसली होती, हा इथला मेन मुद्दा आहे.
म्हणजे क्षुल्लक फक्त एकच कारण आहे का जी पंधरा तारखेला गाडी फसली होती त्याच्यावरनं एवढा हा मोठा गोंधळ झालेला आहे का?
हा त्याच्यावरून हा मुद्दा झालेला आहे. कारण हा हा गोंधळ जाण्याचं कारण पण पोलीसच आहेच, कंपनीच आहे. जर तुम्ही ज्या दिवशी गाडी फसली होती त्या दिवशी जर तुम्ही उचलली असती तर हा मोठा हे गोष्ट घडलीच नव्हती. आम्ही थोडी गाडी अडवली होती, गाडी फसली होती ती.
मग तुमचा आरोप असा कंपनीवर आहे का, का पो कंपनीवाल्यांनी पोलिसांना बोलवलेलं आहे का?
हा मनात संशय येतो, कारण की जिथे ही पोरं पकडली तिथे कंपनीचे प्रतिनिधी इथे फिरत होते, पकडून द्यायला मदत कंपनी कंपनीचे प्रतिनिधी मदत करताना दिसतात, व्हिडिओमध्ये पण दिसतंय ते.
म्हणजे एक संशय आहे तुमचा. हां
इथे गाडी थांबली होती ना, तर आम्ही तिकडे उभं होतो. तर तिथूनशी मग आई सांग गाडी थांबली आहे, चला आपले पाहायला जाऊ. तर आम्ही इथं आलो. तर इथे म्हणजे पोरा होती ना, ती पोलिसांनी धराधरी केली ना. इथे एक पोरगा होता, तो शूटिंग काढत होता, त्याच्यावरती म्हणजे पोलिसांनी इथे हात क केला. मी सांगला त्याला सोड, तो बारीक आहे.
हां
तो मला सांगायला लागला हिला पकडा पकडा. तर मला म्हणजे ती लेडीज पोलीस येऊन ना मी तिकडे हाकापाडा गेलो ना, तर लगेच तिथपर्यंत आली मला धरायला न शेवटी धरला.
हां
तर मी हात तिचा म्हणजे असा तिला सांगला का मला धरू नको, असा मला सोड.
तर तिने मग आम्हाला सोडून दिला न. म्हणजे अशी बरीच म्हणजे र- रस्त्यावरशी काय काय बोलायची, साहेब तुमचा रस्ता आहे का, अशी मला बोलायची.
बोलाय बोला पोलीस.
हां, पोलीस मला बोलायची. तर मग मी स तिला सांगला का आम्हाला माहीत नाही कोणाचा रस्ता आहे असा, आम्ही आदिवासी माणसं, आम्ही गरीब आहेत, असं मी तिला बोलली ना.
हां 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 बरोबर.
मग ती काही नाही बोलली.
ज्या तीन जणांना अटक केलेलं आहे त्यांना भेटण्यासाठी आज तुम्ही विक्रमगड पोलीस स्टेशनमध्ये गेलेले, त्या ठिकाणी काय नक्की प्रकार घडला?
काय नक्की प्रकार घडला सांगू काय? आम्ही पहिल्या सुरुवातीला गेलो पहिल्या सुरुवातीला गेलो तर त्यांनी सांगितलं का जा इथे थांबू नको थांबू नको. मग आम्ही इथे गेटच्या बाहेर आलो गेटच्या बाहेर आलो त्याच्यानंतर आम्हाला काहीतरी म्हणजे दहा पंधरा मिनटं झाले असतील दहा पंधरा मिनटं झाले असतील. मग तो एक विदाऊट ड्रेसवर पोलीस आला आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही इथे येऊन बाकड्यावरती बसा. बाकड्यावरती पण बसून आम्हाला म्हणजे जवळजवळ दहा पंधरा मिनटं झाले. तेव्हा तिथे आम्ही बसलेलो आणि तेवढ्यात पी एस आय आला पी एस आय आला आणि एक तो दिनेश म्हणून पोरगा तिकडे अटक केलेला आहे.
हां.
त्याच्या आईला म्हणजे त्यांनी विचार काही कोण, तर सांगतो त्याची आई. आई सांगितलं म्हणून सर्व पोलीस आणि लेडीज आली आणि तिच्या हाताला धरले आणि पकडायला.
हां.
मग ती बिबे नावाची आता जी अटक बाई केलं आहे ना, तिने हाताला ते म्हणजे लेडीज पोलिसांच्या धरलं आणि त्यांनी फेकून दिले तिकडे.
हां. हां.
आणि ती बाई जी होती ना, ती आई तिची, तिच्या हाताला मी पकडला आणि एवढा उंच कठरा होता त्याच्यावरून तिला मी घेऊन ना उडी मारली उडी मारली आणि त्याच्यानंतर मग आम्ही इकडे आलो आणि बाहेर गेलो बाहेर गेलो आणि त्याच्यानंतर मग तिकडनं तहसीलदारच्या ऑफिसचे तिथे आम्ही गेलो.
हां. उडी मारली. हां.
एक टपरी होती तिथे. आता बरं आम्हाला देत नाही ना, तर आम्ही आता एक अर्ज लिहितो आणि आम्ही अर्ज लिहू आणि तहसीलदारला देतो का आमचे माणूस अटक असून आम्हाला हे परवानगी का देत नाही.
हां. देत नाही, बरोबर.
मग तेवढ्यात ते परत लेडीज दोन आले आणि आम्हाला त्यांनी फसवणूक करून आमची आणि ते सांगायला लागल्या का चला आता तुम्ही डबा द्या, जास्ती बडबड करू नको, हे तिथे कॅमेरे लावलेले आहेत, तर तुम्ही जा आणि निवांत एक एक जा आणि भेटा.
करू नका. हां.
ते आम्ही चारी जणी भेटलो. आणि माझा मुलगा आहे, हां माझा मुलगा आहे.
तुमचा कोण आहे का तिथे अटक? तुमचा मुलगा आहे.
तर तिथे आम्ही गेलो आणि त्यांनी सांगितलं काय जा आता एक एक जण भेटा असं. तर आम्ही एक दोन मिनटं, हां आजचं आजचं आहे.
आज हे झालं ना? आजची झालं.
हां.
आम्ही डबा दिया गेलो तर तथं गेलो हपिसलं ते पहाया जसा पहाया सांग पहाय गेलो आम्ही तसे बसा सांग पाहला आम्ही त्याला सांगला का जाता तुम्ही ना ते गेले त्याला पाठवला एक बाई माणूस हपिसलं नेला तुम्ही पण साचारी जणाचेला सांग तर आम्ही बरं नाही देऊ. ते ते गेली तशी त्याला कोंडवून घेतला त्यात आतमध्ये आत घेतला आणि आम्ही बाहेर राहिलो. बाहेरलं तर आम्हाला पण बोलवायला लागले तसा बाहेर राहिलो आम्ही. तसे ती वाट पाहू आम्ही तर नाही ना त्यांनी काचा लावल्या ना त्याला बराच थांबवला ते हपिसात. तसे हपिसात ते उचकली काच ना ती निघून येत होते तशा लेडीज सगळ्या उडून पडल्या ना आत खेसतमध्ये नेल्या त्याला आतमध्ये पोलिसांनी लेडीजी खेसतमध्ये आत हपिसात ते नेल्या ते रहत्यात त्यात नाही त्यात नेल्या तिकडं.
पोलीस पोलीस एकंदरीत बघता ह्या ठिकाणी जो त्या दिवशी प्रकार घडले होता त्याच्यानंतर तीन जणांना अटक केलेलं आहे. त्या संदर्भात विक्रमगड पोलीस स्टेशनमध्ये ह्या महिला आहेत त्या डब्बा घेण्यासाठी डब्बा द्यायला गेल्या होत्या, पण त्याच्यानंतर त्या ठिकाणी पाच महिला गेल्या होत्या, पण तिथे काहीही न झालेलं असं सांगितलं जातं, ह्या महिला बोलतात. पण एकंदरीत प्रश्न हा पडतो का त्या पाच महिलांपैकी एका महिलेला अटक केलेली आहे, पण नक्की का अटक केलेली आहे ह्याचं सुद्धा कारण अजून समजू शकलेलं नाही आहे.
काल आम्ही सायंकाळी ज्या महिलांशी बोलत असताना सकाळी एका महिलेला विक्रमगड पोलीस स्टेशनमध्ये अचानक अटक केली होती. त्या महिलेला सायंकाळी पोलिसांनी सोडून दिलं आणि आम्ही घटनास्थळी असतानाच ती महिला आली आणि तिने अटक करण्याचे कारण आणि पोलीस स्टेशनमध्ये काय प्रकार घडला हे सांगितलंय, ते आपण पाहूयात. तुम्ही विक्रमगड पोलीस स्टेशनला गेलेले होते, सकाळी हा प्रकार घडलेला आहे. तुम्हाला अटक का केलं होतं?
आम्ही डबा घेऊन गेलते.
कोण होतं तुमचं?
माझी एक वहिनी होती, आम्ही माझी सर्वजणी होते.
हां हां तुमचं अटक कोण आहे?
तर माझी भावाचा मुलगा आहे.
असं. मग तिथे गेल्यानंतर काय झालं नक्की?
हां.
तुम्हाला अटक का केलं?
आम्हाला अगोदर सांगला का डबा आम्ही घेऊन आलो, तर ते सांगला का बसा थोडा वेळ, साहेब येईल तिथपर्यंत ना.
हां.
आम्ही बरं कपडे पण आणलं, तर सांग कपडे ठेवा ना बसा. मग आम्ही बाहेर बसलेलो होतो, तर साहेबांनी बोलवला का इथं बाहेर बसू नको, इकडं बाकड्यावर येऊन बसा.
हां.
मग तो साहेबाला ना नाव विचारला, तुम्ही कोण? तर बरं मी तिची त्याची आत्या आहे, नाही आई आहे.
हां.
ती आईला आत टाकाय जात होते ते, तर आईला आत टाकून दिलं नाही आम्ही.
हां.
आम्ही बरं तुम्ही खोटा केला, आम्हाला फसून बोलवलं ना, आता आत टाकायला लावला.
हां. बरोबर.
मग आम्ही गेलो बाहेर, नाही का आम्हाला काम होता ते टेपरीशी, तिथं आम्ही गेलो. दोघी पोलिसीन आले आम्हाला फसून, तुम्हाला म्हणजे चांगला त्यांनी सांगला काय तुम्हाला भेटायचं आहे ना? तर बरं हो भेटायचं आहे, डबा आणलाय.
हां. हां.
मग जा द्या सांग, काय नाही साहेब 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 सांगणार असं सांगला. मग गेलो, भेटलो भेटलो आम्ही येत होतो तर मला तो बोलायला लागला का थोडा वेळ साहेबाशी भेट करायची आहे.
हां.
आम्हाला काय माहीत का साहेब कोणचे आहे असं.
बरोबर. हां.
मग तसा करून मला ते हात टाकला.
आणि आता सोडलं तेव्हा काय झालं तुम्हाला? सोडलं कसं काय?
सोडला तेव्हा ना त्या माझे कोरी कांग कागदावर अंगठा घेतला. मी शिकलेलं नाही, माझ्याकडं फोन नाही, काय नाही.
हां. हां.
ये अंगठा ना मला सांगला तुम्ही घरी जाऊन काय बोललीस ना तर मी डबल तुला आत टाकेन.
अंग म्हणजे घरी जाऊन हा विषय झालेला आहे ते बोलू नको.
हां हां हां.
हे कोणी सांगितलं?
मॅडमनी.
पोलीस लेडीज होती तिने तिने सांगितलं.
हां हां हां.
एकंदरीत बघता जो हा प्रकार घडलेला आहे तो कदाचित असंच वाटतं का हे क्षुल्लक कारण आहे आणि क्षुल्लक कारणावरून हे एवढं झालेलं आहे, तीन जणांना अटक केलेलं आहे. आणि बघायला गेलं तर तुमचा हा रस्ता आहे हा छोटा रस्ता आहे, मग तुमचा नक्की अवजड वाहनांना विरोध कशासाठी आहे?
मॅडम, एक तर अशी गोष्ट आहे ना का खूप वर्षानंतर हा इथे रस्ता तयार झालेला आहे आणि अ, याच्या अगोदर आमची खूप अ, गैरसुविधा होत होती या रस्त्याला. अ, खडी रस्ता होता, जेव्हा लोक आजारी वगैरे पडायचे, अ, जायला यायला खूप त्रास व्हायचा. त्यामुळे आम्ही या रस्त्याची चांगली अ, काळजी घेतो. आणि जर आजच एक घटना बघितली तर इथून अ, या कंपनीच्या थोड्या पुढे तिथे एक लाईटीची पेटी आहे. इकडनं या कंपनीचा एक मोठा कंटेनर या ठिकाणी अ, इथून गेला आणि तो कंटेनर त्या अ, ह्या ज्या वायरी आहेत त्याला लागला आणि त्याच्यामुळे तो पडला, त्याच्यामुळे हा रस्ता पण आता बंद झालेला आहे, लाईटसुद्धा गेलेला आहे. जर अशा आम्हाला अडचणी येत असतील तर आम्ही विरोध करणार नाही ना काय करणार?
मग लाईटचा पोल आता रिपेअरिंग करणार आहेत की नाही? महावितरणाला कळवलंय की नाही?
हा, तिथे काही क कंपनीचे प्रतिनिधी वगैरे येऊन गेले, ज्यांच्याकडून नुकसान झालं होतं ते.
हां. म्हणजे ही कंपनी अजून सुरू झालेली नाहीये आणि ह्या घटना सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झालेली आहे. आता मी आलो ते तेव्हा मला कंटेनर वगैरे काही दिसला नाही, परंतु जाणारे येणारे जे लोक आहेत त्यांनी मला सगळ्यांनी सांगितलं आणि बऱ्याच याच्यातले बऱ्याच लोकांनी बघितलं की मोठा कंटेनर गेला आणि त्याच्यामुळे तो पडला.
हां.
एक दोन लोक काहीतरी झाडावर चढून ती वायर काढण्याचा प्रयत्न करत होते असं पण सांगतात ते.
हां, हां.
असं
अ, बघायला गेलं तर एकंदरीत हा अजून एक प्रश्न उपस्थित होतो का ह्या ठिकाणी अ, पोलीस बोलतात ग्रामस्थांनी आम्हाला मारलं, ग्रामस्थ बोलतात अ, पोलिसांनी आम्हाला मारलं. हे नक्की काय आहे? एकमेकांना मारलेलं आहे का?
मॅडम, बोलण्यापेक्षा ना जे व्हिडिओमध्ये दिसेल ना ते सत्य मानावं, कारण की त्या व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं तर पोलिसांनी एक दोघांना मारलेले दिसतं.
हां. हां.
व्हिडिओमध्ये एखाद्या तरी इथल्या गावकऱ्यांनी पोलिसांना मारहाण केल्याचं दिसतं का? असं कधीच नाही.
ओके, ठीक. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.